आणि इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये महायुती एकत्र लढणार अशी घोषणा राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्यासह वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif, आमदार राजेश क्षीरसागर यांनी आचारसंहिता लागू झाल्यानंतर केली. जागा वाटपासंदर्भात निर्णय समन्वयाने लवकरच घेण्यात येईल अशी घोषणा देखील या जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांनी केली. अशातच वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी महायुतीच्या पहिल्या उमेदवारीची घोषणाच केली आहे. सोमवारी झालेल्या एका कार्यक्रमादरम्यान मंत्री मुश्रीफ यांनी kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीतील राष्ट्रवादीचा पहिला उमेदवार जाहीर केला. मंत्री hasan mushrif यांनी एका शुभारंभ कार्यक्रमात adil faras kolhapur महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. प्रभाग क्रमांक बारामधून फरास हे उमेदवार असल्याने त्यांना भरघोस मताने विजयी करा असं आवाहन केलं. या कार्यक्रमासाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश क्षीरसागर आणि भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव उपस्थित होते. त्यामुळे भाजप शिवसेना या दोन्ही पक्षाचा पाठिंबा राष्ट्रवादीच्या फरास यांना असल्याचं कार्यक्रमातून जाहीर केले. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.